मी विजयकुमार गुंड, शिक्षक भारती सोलापूरचा जिल्हा प्रवक्ता. आज सोलापूर येथील जिल्हा परिषदेच्या पूनम गेट समोर शिक्षक भारती आश्रमशाळा विभाग या संघटनेच्या वतीने धरणे आंदोलन सुरू केलेले आहे. याचं कारण म्हणजे सन दोन हजार तेरा पूर्वी शासन सेवेत असणाऱ्या आश्रमशाळा शिक्षकांना सुद्धा टीईटी दोन वर्षामध्ये उत्तीर्ण करणं बंधनकारक करण्याचा शासन निर्णय इतर मागास व बहुजन कल्याण विभागाने सतरा ऑक्टोबर रोजी पारित केलेला आहे. या निर्णयामध्ये संदर्भात सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा दाखला देत सांगण्यात आलेला आहे की आश्रमशाळा विभागातील सर्व प्राथमिक शिक्षकांना येत्या दोन वर्षामध्ये टीईटी परीक्षा पात्र होणं बंधनकारक असेल. ही परीक्षा जर त्यांनी पात्र नाही झाले तर त्यांना सक्तीनं सेवानिवृत्त केलं जाईल. आणि त्या त्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या शिक्षकांना सेवानिवृत्तीसाठी पाच वर्ष शिल्लक आहेत त्या शिक्षकांना टीईटीतून सवलत दिली जाईल. मात्र त्यांना जर पदोन्नती हवी असेल तर त्यांनी सुद्धा टीईटी परीक्षा दिली पाहिजे. वास्तविक पाहता आरटीई ऍक्ट दोन हजार नऊ हा संपूर्ण देशभरामध्ये दोन हजार नऊ मध्ये सुरू झाला आणि महाराष्ट्रामध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन दोन हजार दहा मध्ये झालं. आणि बारा फेब्रुवारी दोन हजार तेरा रोजी महाराष्ट्राच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाने पहिला शासन निर्णय काढून या राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षकांना टीईटी परीक्षा उत्तीर्ण असणे बंधनकारक असेल असे सांगितलेले आहे. मात्र इतर मागास बहुजन कल्याण विभागाचा आजचा जो शासन निर्णय आहे त्यामध्ये टीईटी कायदा लागू होण्यापूर्वीच्या शिक्षकांना सुद्धा दोन वर्षामध्ये परीक्षा द्यावी लागेल असा हुकूम काढल्यामुळे सर्वत्र असंतोष निर्माण झाला आहे आणि शिक्षकांवरती त्यांच्या सेवेची टांगती तलवार त्यांच्या डोक्यावरती लटकू लागलेली आहे. या गोष्टीचा निषेध म्हणून आणि हा शासन निर्णय मागे घ्यावा म्हणून शिक्षक भारती ही शासनमान्य संघटना रस्त्यावर उतरलेली आहे. सोलापूर जिल्हा आश्रमशाळा विभाग शिक्षक भारती संघटनेचे जिल्हा अध्यक्ष विकास दसाडे तसेच जिल्ह्याचे शिक्षक संघटनेचे नेते सुजित कुमार काटमोरे यांच्या नेतृत्वाखाली आजचे हे धरणे आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहोत. आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत शासनाने हा जो शासनादेश काढलेला आहे तो माघारी घ्यावा, त्याचा पुनर्विचार करावा अशी मागणी या निमित्ताने आम्ही करत आहोत. आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सारा साधारण शंभर शाळा आश्रमशाळा म्हणून चालतात आणि इतर मागास बहुजन कल्याण विभागाचं त्याच्यावरती नियंत्रण आहे. आणि या शंभर आश्रमशाळेमध्ये जी शिक्षक संख्या आहे त्यापैकी साधारण साडेतीनशे ते चारशे शिक्षक आज या ठिकाणी.
टीट दर्जा रद्द, टीट दर्जा रद्द, टीट दर्जा रद्द.